सर्व शेळी पालकबंधूंनो, स्वागत आपल्या नवीन व्हिडिओ. तर बघा, आज गुरुवार, तर आज सुद्धा सिल्लोड तालुक्यामध्ये राजस्थानी बोकडांची गाडी आलेली. तर पूर्ण मस्त चांगले आणि 4 महिन्याच्या पुढचे बोकड उपलब्ध झालेले सिल्लोड तालुक्यामध्ये. ज्यांना कोणाला राजस्थानी बोकड घ्यायचे ईद मार्केटसाठी किंवा कटिंग मार्केटसाठी किंवा आपल्या शेळ्यांमध्ये ब्रीडर तयार करायचं असेल तर नक्कीच तुम्ही राजस्थानी बोकडामध्ये त्यामध्ये शिरोही, कोटा, सोजत, माळवा, तोतापरी, गुजरी, अजमेरी हे बोकड किंवा पाटीसुद्धा असतात. तर ज्यांना कोणाला घ्यायचे नक्कीच तुम्ही सिल्लोड तालुक्यात येऊन कुरेशी गोट फार्मला भेट देऊ शकता आणि आपण खरेदी करू शकतो. आता किंमत काय काय नाही, आता तुम्ही जशी क्वालिटी निवडाल त्यानुसार किंमत असते. जर तुम्ही 20-25 किलोचा बोकड घेत असाल तर कमीत कमी जेमतेम 10,000पर्यंत, 9,000पर्यंत, 11,000पर्यंत बसतोय. तर त्यामध्ये शिरोईचे पण मस्त बोकडे आता थोडे खराब दिसत आहेत बघा. चाऱ्याचं खूप शॉर्टेज आहे, आता उन्हाळा लागला त्यामुळे चाराचं खूप भयानक परिस्थिती आतापासून सुरू झाली चारा नसल्यामुळं. तर रानात मोकळे सोडलेले त्यांना. पूर्ण 205 नग आलेले बघा आज गाडीमध्ये. तर टॉप क्वालिटीमध्ये मस्त ना. आता बघा बिमारी, आजार, मरतूक हे जवळजवळ 80 ते 90% आता कमी होऊन जाईल उन्हाळ्यामध्ये. या दिवसात रोगराई जास्त नसते पिल्लांना, बोकडांना किंवा शेळ्यांना. बाहेरच्या राजस्थानी आपल्या वातावरणात सहज सुरू होऊन जातात मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर बघा, पूर्ण चरतायत. पूर्ण 200 बकरं आणलेले त्यांनी आज. नंतर गुरुवारी गाडी येत असते आपल्या सिल्लोड तालुक्यात, सिल्लोड कन्नड हायवे, आनंद पार्कच्या बाजूलाच. पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ॲड्रेस आणि क्वालिटीसुद्धा बघायला व्यवस्थित मिळते. हा जर व्हिडिओ बघितला का तुम्हाला क्वालिटी समजत नाही आणि कोणतीच गोष्ट समजत नसते. त्यामुळं शांत एका ठिकाणी बसून शांततेत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला
फोन लगा के पूरी इन्फॉर्मेशन पूछो.
क्वालिटी समजेल. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल तर करू शकता मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता आणि अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करून सविस्तर माहिती घेऊ शकता. तर क्वालिटी बघू शकता तुम्ही. आता थोडे चरतायत, काही खराब झाले. आता उन्हाळा असल्यामुळे चाऱ्याचं थोडं शॉर्टेज असल्यामुळे तुम्हाला तब्येत खराब वाटतील. पण मग आपल्या घरी आल्यानंतर आपल्या घरी थोडी व्यवस्था असते. थोडक्यात मोजके बोकड किंवा शेळ्या असल्या तर आपण त्याची काळजी व्यवस्थित घेतो. पण 200 बकरं असतात, त्यामुळे चाऱ्याची खूप परेशानी होत असते, त्यामुळे थोडे खराब झालेले. तर नक्कीच ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच आता एकदा तुम्ही ट्राय करू शकता आणि स्वतः भेट देऊ शकता मित्रांनो. तर क्वालिटी बघा, एक नंबरचा माल आहे, पूर्ण निरोगी, एकाही बोकड्याला किंवा पाटीला सर्दी नाही, अजिबात सर्दी नाही आहे. कारण हिवाळ्यात सर्दी, ताप, निमोनिया बरेच आजार होत असतात, पण आता उन्हाळ्यामध्ये हे आजार होतच नाही अजिबात. तर शिरोईच्या क्वालिटी एक नंबर आहे, कोटाची पण क्वालिटी एक नंबर बघा, पूर्ण क्वालिटी एक नंबर माल आहे. शिरोईचे बोकडे, अजमेरीचे बोकडे, कोटाचे थोडं कमी यावेळेस. शिरोई आणि अजमेरी आणि कोटा जेमतेम बऱ्यापैकी आहे. तर बघा क्वालिटी एक नंबर क्वालिटीचा माल आणलेला आहे. आणि आता बघा ईद मार्केटसाठी जर कोणाला लागत आहे, अजून 5 महिने ईद मार्केट, 4 महिने ईद बाकी आहे, तर त्यामुळे तुम्ही कधी 6-7 महिन्याचा जरी बोकड घेतला तुम्हाला ईद मार्केटसाठी तुम्ही त्याला तयार करू शकता मित्रांनो. आणि आपलं ईद मार्केटसाठी जास्त मुनाफा शेळी बोकड पालनातून करू शकतो. तर तुम्ही एक नंबरचा माल आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. थोडं ऊन, आता उन्हात थोडं क्लॅरिटी थोडी डाऊन दिसेल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलाच तर इतर गरजू शेळी पालकांना तुम्ही शेअर करू शकता. आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि तुम्ही आपलं स्वतःचं शेळीपालन किंवा आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. तर बघा क्वालिटी पूर्ण चरतायत ते रानात, पूर्ण मोकळं आहे, चरायला काही नाही, थोडंफार पाय मोकळा होतो, व्यायाम होतो आणि पाणी पोटभर पितात. आता हा माल डायरेक्ट दुपारून 3 नंतर ट्रान्सपोर्ट होऊ शकतो चेन्नईला, त्यामुळे 3 वाजेच्या आतच युवा या आणि आपलं शेळ्या बोकड पाटी जे काय खरेदी करायचं आहे ते नक्कीच तुम्ही करू शकता. आपण सकाळी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळेच टाकला आहे, जेणेकरून ज्यांना घ्यायचं आहे ते लवकरात लवकर येतील आणि बोकड खरेदी करतील. ज्यांना करायचे काय होतं 3 नंतर मग आपल्याला वस्तू भेटत नसते. तर बघा पूर्ण क्वालिटी एक नंबर क्वालिटीचा माल आहे, पूर्ण आजारी लहान मोठे. हे बघा आता हे अजमेरीचं बोकड बघा एक नंबर क्वालिटीचं आहे. यावेळेस पाटी थोड्या कमी दिसत आहेत आणि गाबणी काही की गाबणी पण पाटी असतात, काही की फळकर पाटी असतात. बघा हे बघा एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता क्वालिटी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या कंटिन्यू येत असतात, त्यामुळं लाईक करायला विसरू नका. बघा ही पाठ आहे, ही पाठा बोकड लहान मोठे 4 महिन्याचे 5 महिन्याचे, काही आदंत काही 2 दात, अशी सर्व प्रकारची क्वालिटी येत असते सिल्लोड तालुक्यामध्ये. सिल्लोड तालुका छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड कन्नड हायवे, परत एकदा ॲड्रेस सांगतोय. तर हे बघा क्वालिटी एक नंबरचा माल आहे, पूर्ण बोकड कशी तंदुरुस्त बोकड आहे बघा, तो अजमेरीचा बोकड. तर काय काय किमतीचे, काय काय किमतीचे होय?
हे 8,000 स्टार्ट आहे.
8,000पासून स्टार्ट आहे ना, 14-15 हजार, जशी तुम्ही क्वालिटी निवडाल तशी उपलब्ध आहे.
15,000, 14,000.
तुम्ही जर म्हणाल आता 20 किलोचा बोकड 5,000त मागाल तर अजिबात जमणार नाही. 20 किलोचा बोकड तुम्हाला कमी 8, 9 ते 10 हजारापर्यंत भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्ही बघा हे एक नंबर माल आहे, बघितलं क्वालिटी, अशी क्वालिटी असते आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये. लहान बच्चे बघा बोकड, शिरोईचा बोकड, परत हे कोटामधून हे शिरोही कोटा, तर क्वालिटी ही क्वालिटी येत असते आपल्या सिल्लोडमध्ये. पूर्ण चरतायत, त्यामुळं उन्हाचं थोडं आता डाऊन येईल, पण तरी पण तुमच्यासाठी आपण चालू आहे प्रयत्न, जंगलात फिरतोय. तर बघू शकता काय चरतायत ते, काड्या कुड्या खातायत. हे अजमेरीची पाट आहे बा.
अजमेरीची पाट आणि तुम्ही क्वालिटी बघा इकडं. अजून सगळे मिक्सिंग असतात, प्युअर 100% तर काय क्वचित असतात. काय होतं आहे, सगळे हे बाजारात जमा करून सगळं व्यवस्थित करून चांगले चांगले नग निवडून आणलेले असतात. त्यामुळं काही क्रॉसिंग असतात, काही 50%, 90%, 100%, 99%, 80% अशी क्वालिटी त्यातमध्ये क्रॉसिंगची असते मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, हे बघा. तर पूर्ण काय की आता तर चलो आता एखाद्या बोकडाची किंमत विचारू आपण आता. का हो, याची किंमत सांगायची, काय किंमत राहील बरं का?
याची का?
हां,
9,500 रुपये.
9.5.
9.5.
पहा बरं, कस्टमर आल्यावर जादा सांगशाल पुन्हा.
9.5.
9.5 फिक्स ना?
एक ते 9.5.
हां बरं ठीक.
19.5.
<laughs> तर मित्रांनो कमी जास्त होत असतं. तर 9,000त जमचम 10, 10.5, 11,000पर्यंतचा बोकड येतो. तर ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी दर गुरुवारी आपली गाडी येत असते सिल्लोड तालुक्यात. तरी शिरोहीची पाट बघा इकडं, शिरोहीची पाट आहे.
कलर.
ही केवढ्याची हो?
12,000.
12,000. तर कमी जास्त होतंच सौद्यात. तर एक नंबरचा माल, क्वालिटी एक नंबरची आहे.
क्वालिटी एक नंबर आहे.
तर तुम्ही बघा इकडं पूर्ण रानात चरता येते जंगलात. पूर्ण 200 बकरांची गाडी येत असते दर गुरुवारी. तर दर गुरुवारी तुम्ही 7 वाजेपासून 2 वाजेपर्यंत केव्हा पण या आणि खरेदी करू शकता. 3 नंतर हा माल तुम्हाला भेटणार नाही इथं, तर तो डायरेक्ट दुसरीकडे ट्रान्सपोर्ट होत असतो. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी, ऊन जास्त आहे त्यामुळं थोडं डाऊन दिसेल, तरी बघा तुम्ही. हे बघा, आणि लाईक करा, फॉलो करा, इतराला सबस्क्राईब करा, इकडे तिकडे पाठवून द्या आपल्या नवीन शेळी पालकांना, जेणेकरून ज्यांना बोकड पालन करायचं आहे.
लाईक करो, फॉलो करो.
तर हे बघा चरतायत मित्रांनो. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही क्वालिटी बघत राहा, एक नंबरचा माल आहे. धन्यवाद.